देशाच्या सेमीकंडक्टर परिसंस्थेला चालना देण्यासाठी आयोजित सेमिकॉन इंडिया 2025चं उद्घाटन आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी दिल्लीतल्या यशोभूमी इथं होणार आहे. 4 सप्टेंबरपर्यंत चालणाऱ्या या 3 दिवसांच्या परिषदेत भारतात मजबूत, लवचिक आणि शाश्वत सेमीकंडक्टर परिसंस्थेला प्रोत्साहन देण्यावर भर दिला जाईल. यामध्ये सेमिकॉन इंडिया कार्यक्रमातील प्रगती, सेमीकंडक्टर फॅब आणि प्रगत पॅकेजिंग प्रकल्प, पायाभूत सुविधांची तयारी, स्मार्ट उत्पादन, संशोधन आणि विकास आणि कृत्रिम बुद्धिमत्ता यातील नवे शोध, गुंतवणूक संधी, राज्यस्तरीय धोरणांची अंमलबजावणी यासारख्या विषयांवर सत्र आयोजित केली जातील. याशिवाय डिझाईन लिंक्ड इन्सेंटिव्ह योजनेअंतर्गत उपक्रम, स्टार्टअप परिसंस्थेची वाढ, आंतरराष्ट्रीय सहकार्य आणि भारताच्या सेमीकंडक्टर क्षेत्रासाठी भविष्यातला आराखडा यावरही प्रकाश टाकला जाईल. पंतप्रधान उद्या सकाळी 9:30 वाजल्यापासून या परिषदेत सहभागी होतील. यात ते CEO गोलमेज बैठकीतही भाग घेतील. या परिषदेत 20,750हून अधिक सहभागी उपस्थित राहतील. यामध्ये 48हून अधिक देशांमधले 2,500हून अधिक प्रतिनिधी, 50हून अधिक जागतिक नेत्यांसह 150हून अधिक वक्ते आणि 350हून अधिक प्रदर्शकांचा समावेश आहे. याशिवाय 6 देशांच्या गोलमेज चर्चा, देशांची पॅव्हेलियन्स तसंच कामगार विकास आणि स्टार्टअपसाठी समर्पित विशेष पॅव्हेलियन्स यांचाही समावेश असेल.